देहत्याग आपल्या इतिहासात भीष्माचार्यापासून तर ज्ञानेश्वर माऊलीपर्यंत अशी अनेक देहत्याग केल्याची उदाहरणं सांगता येतील. आपल्याकडे अनेक महात्म्यांनी इच्छामरण या संकल्पनेचा यथायोग्य उपयोग केलाय. समाधानाने स्वइच्छेने जीवन थांबवणं याला आपल्याकडे समाधी किंवा आत्मार्पणच मानलं गेलं. हा सगळा आहे इतिहास. पण बेळगावच्या अनंतपूरमधून जी धक्कादायक बातमी समोर आली आहे त्याला देहत्याग म्हणायचं की शुद्ध वेडेपणा हे तुम्हीच ठरवा. कर्नाटकच्या बेळगाव जिल्ह्यातील अनंतपूरमध्ये गेल्या चोवीस तासांपासून एकच खळबळ उडाली. पूर्ण प्रशासन त्यामुळे हादरले गेले. येत्या आठ सप्टेंबरला अनंतपूरमध्ये नेमकं काय होणार याची साऱ्या पंचक्रोशीत चर्चा सुरू आहे. ही हादरून टाकणारी घटना म्हणजे आथणी तालुक्यातील अनंतपूरमध्ये एकूण वीस भाविकांनी येत्या आठ सप्टेंबरला देहत्याग करण्याचा निर्णय घेतला होता. परमेश्वराच्या आदेशानुसार आम्ही वैकुंठाला प्रयाण करत आहोत अशी भूमिका या भाविकांनी घेतली होती. अनंतपूर या ठिकाणी रामपाल महाराजांचा मठ आहे. देहत्याग करण्याचा निर्णय घेतलेल्या भक्तांनी रामपाल महाराजांची दीक्षा घेतली आहे. आता या घोषणेनंतर प्रशासनात एकच खळबळ माजली आहे. देहत्याग करण्याच्या या निर्णयापासून त्यांना परावृत्त करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर जोरदार प्रयत्न केले जात होते आणि या प्रशासनाच्या प्रयत्नांना अखेर यश आले. प्रशासन आणि अन्य मठांच्या महाराजांनी सर्व भक्तांची समजूत काढल्याने देहत्याग करण्याचा निर्णय या वीस भक्तांनी अखेर मागे घेतला आहे. परराज्यातून आलेल्या भाविकांना पुन्हा एकदा परत आपल्या घरी पाठवले आहे. आता आपण या बातमीच्या अधिक खोलात जाऊ. असं आहे की या भाविकांनी सहा ते आठ सप्टेंबर या कालावधीत अनंतपूर येथे एक विशेष महापूजा आयोजित केली आहे. या महापूजेचा समारोप देहत्यागाने करण्यात येणार होता. देहत्यागाचा हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी भक्तांचा मोठा समुदाय अनंतपूर येथे जमा होणार असल्याचेही भाविकांनी सांगितलं आहे. देहत्याग करणाऱ्यांमध्ये मूळचे उत्तर प्रदेशातील असलेले पुण्यातील दहा जणांसह अनंतपूर व विजयपूर येथील प्रत्येकी पाच जणांचा समावेश होता. हे सर्वजण रामपाल महाराजांचे शिष्य आहेत. या सर्वांनी परमेश्वराच्या आदेशानुसार आम्ही वैकुंठाला जाण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं आहे. यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे देहत्यागाचा निर्णय घेणाऱ्या भाविकांमध्ये माया शिंदे नावाची एक महिला आहे. आपली पत्नी वैकुंठाला जाणार असल्याची बातमी कळताच तिच्या नवऱ्याने पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार देखील केली. पोलिसांनी माया शिंदे यांना बोलून चौकशी देखील केली, पण त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही आणि पोलिसांना माया शिंदे यांना सोडून द्यावं लागलं. अनंतपूर हे गाव कर्नाटकच्या सीमेवर आहे. या गावातील शिंगणापूर रस्त्यावर तुकाराम इरकर यांचं पाच जणांचं कुटुंब राहतं. हे सर्व कुटुंब त्या दिवशी देहत्याग करणार होतं. हे इरकर नावाचे कुटुंब म्हणतात की रामपाल महाराजांनी आम्हाला दीक्षा दिली आहे आणि आता आयुष्याची इति कर्तव्यता पूर्ण झाली. आम्हाला आठ सप्टेंबर रोजी परमेश्वराचं बोलवणं आलं आहे. त्यानुसार सहा सप्टेंबर रोजी सकाळी महापूजेला सुरुवात होईल. त्यानंतर आठ सप्टेंबर रोजी आम्ही देहासह वैकुंठी जाणार आहोत. या सोहळ्यात तीर्थ देण्यासाठी येणाऱ्या रामपाल महाराजांना बसण्यासाठी तब्बल चौदा हजारांची चांदीची खुर्ची आणण्यात आली होती. दर तासाला एकदा त्या खुर्चीला साष्टांग दंडवत घालून तीर्थ घेण्याच्या दिवशीची वाट हे इरकर कुटुंब पाहत होते. तुकाराम इरकर यांच्या कुटुंबात त्यांचा मुलगा रमेश, पत्नी सावित्री, सून वैष्णवी आणि मुलगी माया शिंदे यांचा समावेश आहे. अथणीचे तहसीलदार सिद्धराया भोसके यांनी याविषयी बोलताना असे सांगितले की आता आम्ही इरकर कुटुंबियाची चौकशी सुरू केली आहे. जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन ही घटना घडू देणार नाही म्हणून पूर्ण प्रयत्न करत आहोत. यांचं मतपरिवर्तन करण्यात अखेर यश आले आहे आणि त्यानंतर परराज्यातून आलेल्या भाविकांना पुन्हा एकदा परत आपल्या घरी पाठवले आहे. सध्याच्या वैज्ञानिक युगात इरकर कुटुंबाची ही कृती मानसिक विकृतीच्या प्रकारात मोडणारी आहे. त्यांनी ज्या महाराजांच्या आदेशाने हे पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला आहे त्या महाराजाला ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी व कडक कारवाई करण्याची गरज आहे असे या प्रकरणी अनेकांचे म्हणणं आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, बाई माणूसच्या सर्व सोशल मीडिया पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका.